गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तुमचं माझ्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर बघा, आता सकाळ झालेली आहे, म्हणजे सकाळचे 6 वाजले आणि हे 5 वाजल्यापासून उठून बसलेली आहे. आणि हिला आवाज ऐकून मला पण मी खुश झाले आणि उठले. आनंदात गुड मॉर्निंग झालेली आहे माझी. आणि ही आहे सिमोनी. सिमोनी म्हणजे माझ्या बहिणीची मुलगी. आणि हे आम्हाला गिफ्ट 15 वर्षानंतर भेटलेलं आहे. मी तर एवढं खोकलेलं आहे ना हिला, सांगूच नका. आणि छान खेळती, त्याच्यामुळे मी माझा आवाज कमी ठेवला आणि हिचा आवाज जास्त. तर बघा, ही किती छान खेळती. मोबाईल तिच्याकडं दिसला की माझ्याकडं बघते, हळूच हसती. आणि पावसाचे दिवस असल्यामुळे हिला जरा स्वेटर घातलेला आहे. आणि पहिला ड्रेस तुम्ही बघितलाच असेल, त्या पॅन्टमध्ये सू केली, ही दुसरी बदलली. आता ही दुसरी पण बदलायची, म्हणजे ही 5-5 मिनिटाला सू करायली. व्हिडिओ सोडून मला हिच्या पॅन्टच बदलाव्या लागल्या. आणि लेकरं सू शी करायचे झाले की एकदम खुश होतात, जसं काय माणसाने त्यांना रागवू नये केली म्हणून. आणि बघा किती क्यूट दिसती. 5 महिन्याची झालेली आहे, झालेली नाही, होणार आहे. 24ला होती येणाऱ्या. आणि बघा, लहान लेकरं 4 महिन्यापासून तर मला वाटतं असं करतात काही, तोंडात बोटं घालणे, दात सळसळ करायले, दात निघायले की स्वतःचा हात धरणार, दुसऱ्याचा बी हात धरणार. कशी बघती माझ्याकडं, हसती, खूप छान पण दिसती. मम्मीसारखा कलर आहे, पप्पासारखा नाका डोळ्याने आहे. आणि तिचं काय जावळ काढलेलं नाही आहे, कधी काढतात हे पण मला माहीत नाही आहे. आणि बघा, रांगण्याचा कसा प्रयत्न हिचा चालू आहे, खूप छान. त्याच्यामुळे हिच्याकडं सतत एक माणूसच पाहिजे लक्ष ठेवण्यासाठी, तिने पडू नये म्हणून. आणि खाली टाकावं तर फरशा थंड पडल्यात, चटईवर टाकावी तर चटई चाटती, गोधडी चाटती, काही चाटती. त्याच्यामुळे हिला वरतीच ठेवलेलं आहे आणि साईडनं उशा लावला. एका बाजूनं मी बसलेले आहे, जेणेकरून हिनं खाली जाऊ नये. पुढे जात जात ही कोपऱ्यापर्यंत जाती आणि असं व्हिडिओ काढायला की बघती माझ्याकडे. तिला पण समजतं आपल्याकडे मोबाईल, कारण तिच्या मम्मीने खूप मोबाईल वापरलेला आहे तिने जेव्हा पोटात होती तेव्हा. त्याच्यामुळं हिला पण मोबाईलची आवड असणारच ना, साहजिकच आहे, मम्मीनं वापरला आहे म्हणल्यावर.
तर बघा, खुश आहे या पिल्लूला बघून मी. आणि मी हिच्याकडं आले, मी पण खुश असते. असं वाटतं सतत तिच्यापाशीच बसावं, दुसरं काही नाही करून.
कुठं आहे आत्या ग?
बघ, ती पुढे जाण्याचा प्रयत्न करते आणि तिची जागाच आहे कोपऱ्याला. उशीपशीच येऊन उशीला डोकं लावणार, तर डोक्यावर बहार देणार, पुढे जाण्याचा प्रयत्न करणार. तर म्हणतात 4 महिन्याचे लेकरू झाले की रांगायला चालू करतात. 4 महिने हे येणाऱ्या 24ला 5 कंप्लीट होतील आणि 6वा चालू होईल. भरपूर पाऊस आहे. बघा कशी बघती, खूप सुंदर आहे. आणि मला पण छोटे मुलं लय आवडतात. मुलं म्हणजे मुली आवडतात फक्त, ओनली. मुलं अजिबात आवडत नाहीत मला. काय माहिती ते मी सांगू शकत नाही का मुलं आवडत नाहीत. मुली लय आवडतात. त्यांचा मेकअप करणं, त्यांना सजवणं. मुलाला कसं काय घालता येत नाही, बांगड्या, टिकली, कानातले ना गळ्यातलं बेल्ट. आमच्या क्यूट राणीला मस्त मी एक बेल्ट, भरपूर काय काय आणलेलं आहे. तिच्यासमोर पडलेली खेळणी मीच आणलेली आहे. ज्या वेळेला आमच्याकडं हा कशी बघते बघा. बघा, पॅन्ट बदलली दुसरी, तिच्यात पण सू केली. आता हे खेळती तर खेळू द्या म्हणलं, नको पॅन्ट बदलायला, कारण पावसाळ्याचे दिवस आहे. तेव्हा काही डॉल पण मीच आणलेली होती. तिला काही एवढं समजत नाही, ही बाहुली आहे, आपण हिला खेळावं, पण वाचते म्हणून बघते तिच्याकडं. तिचे सॉक्स पण बदलले, दमली वाटतं आता. आणि एकच मिठी आहे तिची, दादा दादा दादा, आत्या आत्या आत्या. व्हिडिओ.